आभाळाचं स्वप्न बघा बघा केवड, बघा केवड. आभाळाचं स्वप्न बघा बघा केवड, बघा केवड. आभाळाला वाटे व्हावं, आभाळाला वाटे व्हावं, आभाळाला वाटे व्हावं भीमा एवढ, भीमा एवढ. आभाळाला वाटे व्हावं भीमा एवढ, भीमा एवढ. सखोल भीमा आहे आणि अनंत आहे, बुद्धाचा भीम चेला तो आहे आणि प्रज्ञावंत आहे. सखोल भीम आहे आणि अनंत आहे, बुद्धाचा भीम चेला तो आणि प्रज्ञावंत आहे. गुण त्याच गाव कमी तेवड, कमी तेवड. गुण त्याच गाव कमी तेवड, कमी तेवड. आभाळाला वाटे व्हावं, आभाळाला वाटे व्हावं भीमा एवढ. आभाळाला वाटे व्हावं भीमा एवढ. बघा आभाळाचं स्वप्न बघा केवड, आभाळाचं स्वप्न बघा बघा केवड. दयाळू कृपाळू तसा ठरणार नाही, भीमा परी कार्य कुणी करणार नाही. दयाळू कृपाळू तसा ठरणार नाही, भीमा परी कार्य कुणी करणार नाही. दीन दुबळ्यासाठी त्यानं केलं जेवड, दीन दुबळ्यासाठी त्यानं केलं जेवड. आभाळाला वाटे व्हावं, आभाळाला वाटे व्हावं, आभाळाला वाटे व्हावं भीमा एवढ. आभाळाला वाटे व्हावं भीमा एवढ.
आभाळाचं स्वप्न बघा बघा केवड, आभाळाचं स्वप्न बघा बघा केवड. सुयोगात सारे कर्तव्ये जागणारा, समाजासाठी आपलं सर्वस्व त्यागणारा. सुयोगात सारे कर्तव्ये जगणारा, समाजासाठी आपलं सर्वस्व त्यागणारा. भीमावानी नेता होणे नाही यापुढं, भीमावानी नेता होणे नाही यापुढं, नाही यापुढं. आभाळाला वाटे व्हावं, आभाळाला वाटे व्हावं, आभाळाला वाटे व्हावं भीमा एवढ. आभाळाचं स्वप्न बघा बघा केवड, आभाळाचं स्वप्न बघा बघा केवड, आभाळाचं स्वप्न बघा बघा केवड, आभाळाचं स्वप्न बघा बघा केवड. जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.